आज आमच्या घरी आलेली आहे गोगलगाय, तुम्ही बघू शकता. ही बघा कशी गोगलगाय, ही खूप मोठी आहे. हे बघा, एवढं मोठं शंख आहे आणि ही गोगलगाय, तिचे डोळे पण खूप उंच उंच आहे. ती बिचारी जायची कोशिश करते बाहेर, पण ती अडकतीये कारण की तिचे शंख खूप उंच आहे. ते मला वाटतं की तिला शंख सोडावा लागेल जायसाठी. शंख सोडते वाटतं ती. आता बघा, मला नाही दिसत आहे. तिथे शंख आडवा होतोय. आई, ती शंख सोडतीये. हो बघा दोस्त मित्रांनो, ती शंख सोडतीये. मी आईला पण सांगितलं. बिचारी थांबली कारण की तिला शंख सोडायचं नाहीये, घेऊन जायचंय. हो, मला ती स्पीड दिसतीये. ती तिकडून जायची कोशिश करते, पण बिचारीला तरी जात नाही ना. तर बाय बाय मित्रांनो. आज आमच्या घरी आलेली आहे गोगलगाय, तुम्ही बघू शकता. ही बघा कशी गोगलगाय, ही खूप मोठी आहे. हे बघा, एवढं मोठं शंख आहे आणि ही गोगलगाय, तिचे डोळे पण खूप उंच उंच आहे. ती बिचारी जायची कोशिश करते बाहेर, पण ती अडकतीये कारण की तिचे शंख खूप उंच आहे. ते मला वाटतं की तिला शंख सोडावा लागेल जायसाठी. शंख सोडते वाटतं ती. आता बघा, मला नाही दिसत आहे. तिथे शंख आडवा होतोय. आई, ती शंख सोडतीये. हो बघा दोस्त मित्रांनो, ती शंख सोडतीये. मी आईला पण सांगितलं. बिचारी थांबली कारण की तिला शंख सोडायचं नाहीये, घेऊन जायचंय. हो, मला ती स्पीड दिसतीये. ती तिकडून जायची कोशिश करते, पण बिचारीला तरी.